नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Davane सर, व्याख्याता, सूत्रसंचालक, निवेदक, कवी आणि हास्य कलाकार. आजपर्यंत अनेक वेगवेगळ्या महापुरुषांवरती कविता लिहिल्या गेलेल्या आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारची गाणी त्यांच्यावरती बसवली गेलेली आहेत. पण मला असं वाटतं की एक असा राजा जो इतिहासापासून सुद्धा दूर राहिला आणि गीतकार, कविता यांच्यापासून सुद्धा दूर राहिला, असा राजा म्हणजे छत्रपती नरवीर संभाजी महाराज यांच्या चरित्रावर आधारित एक कविता लिहिण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर ही कविता आपणास आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कारण पाठीशी तुळजा भवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्करण पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी, एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी, मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी, मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी. बघून अशा राजाला होई काळजाचं पाणी. अरे बघून अशा राजाला होई काळजाचं पाणी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अठरा भाषा जाने जाणिल्या आम्हा एक येत नाही. अठरा भाषा जाने जाणिल्या आम्हा एक येत नाही. चौदाव्या वर्षी बुधभूषणम लिहिले आम्ही अजून वाचले नाही. चौदाव्या वर्षी बुधभूषणम लिहिले आम्ही अजून वाचले नाही. संस्कृत ज्यांचे ऐकुनी, संस्कृत ज्यांचे ऐकुनी गागा भट्टाची बंद झाली होती वाणी. अरे संस्कृत ज्यांचे ऐकुनी गागा भट्टाची बंद झाली होती वाणी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्करण पाठीशी तुळजा भवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्करण पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. मृत्यू समोर असतानाही, मृत्यू समोर असतानाही सिंहासारखा गरजला होता. अरे मृत्यू समोर असतानाही सिंहासारखा गरजला होता.
औरंगजेब सुद्धा तेव्हा सिंहासनावरून खाली उतरला होता. औरंगजेब सुद्धा तेव्हा सिंहासनावरून खाली उतरला होता. औरंगजेबाच्या दरबारामध्ये, अरे औरंगजेबाच्या दरबारामध्ये कवी कलश गात होते संभाजीची गाणी. औरंगजेबाच्या दरबारामध्ये कवी कलश गात होते संभाजीची गाणी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. शंभू सारखा जगात नाही दुसरा कोणी ज्ञानी. शंभू सारखा जगात नाही दुसरा कोणी ज्ञानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. शिवबाचे रक्त जिजाऊचे संस्कारण पाठीशी तुळजाभवानी. शिवबाचे रक्त जिजाऊचे संस्कारण पाठीशी तुळजाभवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. धन्यवाद.